तुम्हाला हे माहिती आहे का, युनायटेड किंगडम आणि चिले या देशांमध्ये फूड पॅकेजिंगवर ट्रॅफिक लाईट सारखे सिग्नल अधोरेखित केले जातात. या कलर कोडद्वारे लोकांना त्याचा धोका व परिणाम याविषयीची माहिती अप्रत्यक्षपणे दिली जाते. तुम्ही कदाचित पाहिलं असेल की काही सामाजिक किंवा वैद्यकीय संस्थांकडून स्वतःहून अवयवदानाचे फॉर्म भरून घेतले जातात. त्यात ऑप्ट इन आणि ऑप्ट आउट अशा दोन पर्यायांऐवजी फॉर्ममध्ये होय असे होकारार्थी उत्तर आधीच निवडले जाते. यामागील उद्देश असा असतो की अधिक लोकांनी अवयवदानासाठी नोंदणी करावी. तसंच शालेय कॅन्टीनमध्ये फळे प्रथम दर्शनी ठेवली जातात आणि जंक फूड त्याच्या पाठीमागे ठेवले जाते. यामुळे विद्यार्थी सहज फळांची निवड करतात. वीज वापराच्या बाबतीत जर बघितलं तर तुम्हाला सांगितलं की शेजाऱ्यांपेक्षा तुम्ही जास्त बिल वापरताय तर तुम्ही वीज वाचवण्यासाठी प्रवृत्त होता. सकारात्मक सामाजिक आणि आरोग्यविषयक बदल घडवून आणण्यासाठी केल्या जाणाऱ्या या कॅम्पेनिंगला बिहेवियरल नज अर्थात वर्तनात्मक कोपरखळी असं म्हटलं जातं. याची व्याख्या करायची झाली तर वर्तनात्मक कोपरखळी म्हणजे व्यक्तीच्या निर्णय प्रक्रियेला सौम्य, थोडक्या आणि अप्रत्यक्ष मार्गदर्शनाने योग्य दिशेला वळवणे. यामध्ये बंधनकारक नियम न लावता व्यक्तीच्या वर्तनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी त्याला इतर पर्याय देणे. या अनुषंगाने भारतातील अन्नविषयक धोरण आणि वर्तणूक प्रेरणा याचा संबंध थोडासा बघूया. भारतामध्ये एका बाजूला अतिपोषण आणि दुसऱ्या बाजूला कुपोषण अशा दुहेरी समस्या पाहायला मिळतात. ग्लोबल बर्डन डिसीजच्या अभ्यासानुसार चुकीच्या पद्धतीने केलेले डाएट हे डायबेटीस, हृदयरोग आणि कर्करोगाला आमंत्रण देणारे ठरते. कॉम्प्रेहेन्सिव्ह नॅशनल न्यूट्रिशन सर्वेक्षण या संस्थेच्या निरीक्षणानुसार भारतातील पाच ते एकोणीस वर्ष वयोगटातील दहा टक्के बालके लठ्ठपणा या वर्गवारीमध्ये येतात. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेक्षण पाच नुसार भारतातील चोवीस टक्के पुरुष आणि एकवीस टक्के महिला या अतिवजन किंवा लठ्ठपणा या वर्गवारीमध्ये येतात. वर्ल्ड ओबेसिटी फेडरेशन या संस्थेच्या अभ्यासानुसार दोन हजार पन्नास पर्यंत पन्नास कोटी भारतीय लठ्ठपणा या वर्गवारीमध्ये येतील असा अंदाज आहे. भारतामध्ये विशेषतः अतिप्रक्रिया केलेले अन्नपदार्थ, उदाहरणार्थ जास्त फॅट आणि साखर असलेले स्नॅक्स विक्रीसाठी सार्वजनिक ठिकाणी आणि पर्यटन स्थळी पाहायला मिळतात. तर आता ही सर्व परिस्थिती लक्षात घेता वर्तनात्मक कोपरखळी ही संकल्पना जर राबवली तर लोकांच्या वर्तनामध्ये आणि त्यांच्या चॉईसेसमध्ये सकारात्मक बदल घडवले जाऊ शकतात. सार्वजनिक ठिकाणी जसे की railway station, bus terminals, metro station, विमानतळे अशा ठिकाणी वर्तनात्मक कोपरखळी या संकल्पनेचा वापर करणं शक्य आहे. भारताचं आरोग्य मंत्रालय, रेल्वे मंत्रालय, अन्न प्रक्रिया मंत्रालय, शिक्षण मंत्रालय तसेच स्थानिक स्वराज्य संस्था यांनी होल ऑफ गव्हर्नमेंट दृष्टिकोनाचा अवलंब करून एकात्मिक प्रयत्न करून आरोग्यविषयीचे धोरण ठरवले गरजेचे आहे. हे धोरण ठरवताना BEHAVIOURAL NUDGES किंवा वर्तनात्मक कोपरखळी या संकल्पनेचा अवलंब करणे योग्य ठरेल. बघा, विषय समजतोय का? अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. धन्यवाद.